गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. तर मी त्यासाठी कांदे कट करून घेतलेले आहे. आता मी लसूण कट करते, परत कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. कारण आता आहे ना, आता 2-3 दिवसांनी गावाला जायचं आहे आम्हाला दिवाळीला, त्याच्यामुळे कढीपत्ता वगैरे नाही आहे, कारण मी आता आणणार नाही, कारण तो खराब होतो. आता असं कोण कोण करणार आहे बरं, गावाला जायचं आहे तर आता कमी कमी वस्तू आणायच्या घरी, घरात, कारण मग ते फ्रीजमध्ये पडून राहतात ना. तर बघा, मी आता गॅस पेटवून घेते, तेल पण टाकून घेते. तर आता तेल तापेपर्यंत आपण गप्पा करूया. तर बघा, आता कोण कोण करणार आहे असं, आता कढीपत्ता मिरची आणायचं बंद करेल, कारण गावाला जायचं आहे ना सगळ्यांना. कोणी 15ला जाईल, कोणी 16, 17, 18ला निघतील, कोणी कसं निघेल, असं सुट्ट्या लागल्यानुसार निघतील गावाला. आता दिवाळी आहे सगळ्यांकडे. तर बघा, असं कोण कोण करणार आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का, कोण कोण गावाला जाणार आहेत. मी बनवणार आहे आज सुकी मटकी, कारण सुकी मटकी बनवायची, कारण बाकीच्यांना मी बनवणार आहे ओली मटकी, आणि यातनंच मी थोडीशी मटकी घेऊन सुकी मटकी बनवणार आहे, कारण मुलाला पण ती पातळ मटकी आवडत नाही टिफिनसाठी, आणि जी पातळ बनवेल ना ती पण एवढी पातळ नाही, पण थोडीशी अशी ओलसर पाहिजे. तर बघा, आपलं तेल पण तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे, आता जिरं टाकून घेऊया. आवाज आला का? आता मोहरी टाकून घेऊया. लसूण आणि हा कांदा.
आपण चांगलं परतून घेऊयात आता, लाल होते छान कांदे. थोडी शेंगदाणे पण टाकायची विसरले, 2-3 शेंगदाणे, कारण मटकीत शेंगदाणे, अख्खी शेंगदाणे टाकले ना छान लागतात. चला, कोण कोण कोणत्या कोणत्या गावाला जाणार आहे बरं का? आता दिवाळीची तयारी झाली असेल सगळ्यांची, करणार असतील काही काही. तर बघा, आपण आता थोडी मटकी टाकून घेऊया. मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण ही पुरणाची चाळण आहे ना, त्याच्यात टाकलेली आहे मी मटकी धुवून, आणि तिचं पाणी आता तुम्हाला दिसणार नाही म्हणून हे सुकीच दिसणार आहे. तर चला आता हे मी ही मटकी टाकून घेते. बघा, मी थोडी मटकी उरून ठेवलेली आहे तो पातळ भाजीला. आता ही एवढीच मटकी करायची आहे. आता आपण याच्यात चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात बरं का. हे बघा, थोडं पाणी टाकून घेऊया. थोडं तिला परतून घेते आणि मग थोडंसं नॉर्मल पाणी टाकते. तर बघा, मी थोडं नॉर्मल पाणी टाकून घेते. चला, आपण आता बाकीचे मसाले नंतर टाकणार आहोत, आपली भाजी शिजल्यानंतर. चला, आपण आपली भाजी बघूयात. तर आपली मटकी अशी छान शिजलेली आहे. हे बघा, सुक्या भाजीची मटकी. आपण त्याच्यात आता मस्त आपलं आरकड बरकड सामान टाकूयात. हळद, हळदी पावडर, धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडा आपली थोडी नाही, थोडीच म्हणता येईल, मिरची पावडर.
कारण जास्त तिखट नको व्हायला आपली भाजी. तर बघा, सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बरं, आता आपली भाजी तयार आहे. तर आपण छान छान हिरवीगार कोथिंबीर टाकूया. हे बघा, टाकले ना कोथिंबीर. तर आपली भाजी कशी झाली मला कमेंट्स करून सांगा बरं का. नुसतं बघून घेतात तुम्ही, सांगत नाही. तर आज नाही सांगितलं तर माझ्या मटकीच्या भाजीला राग येणार आहे. म्हणून कशी झाली, वाईट झाली असेल भाजी तरी सांगा आणि चांगली झाली असेल तरी मला सांगा. तर आपली भाजी पूर्ण तयार. या आस्वाद घ्यायला. Okay, bye bye. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. बाय.